प्रेयसी जेव्हा तिच्या प्रियकराला विचारते की तू माझ्यावर किती प्रेम करतोस, तेव्हा प्रियकराकडून उत्तर येतं आभाळा एवढं. बहुतांश प्रियकर हेच सांगतात, पण ह्या आभाळा एवढ्या प्रेमाचं मोजमाप होऊ शकतं का? नाही ना. प्रेम अथांग असतं, त्याचं मोजमाप करता येत नाही वगैरे बोलायला ठीक आहे, पण प्रेमाच्या बाबतीत असं बोलवचन यापुढे महागात पडू शकतं. कारण बाजारात असं मीटर आलंय जे तुमच्या प्रेमाचं मोजमाप करतंय. व्हॅलेंटाईन डेच्या पार्श्वभूमीवर सध्या ह्या लव्ह मीटरला भलतीच मागणी आहे. प्रेयसीला खोटं आश्वासन देणाऱ्यांसाठी हे मीटर धोक्याची घंटा ठरू शकतं. या मीटरची फारशी किंमत नाही, अवघ्या अडीचशे रुपयांपासून ते उपलब्ध आहे. त्यामुळे अनेक जण ते खरेदी करतायत. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की हे लव्ह मीटर नक्की कसं असेल? टेन्शन घेऊ नका, आम्ही सांगतो कसं आहे हे लव्ह मीटर. हे लव्ह मीटर एक काचेचं उभं पात्र आहे. त्यात शरीरात बदलणारे हार्मोन्स मोजणारं डायथिल एथर नावाचं रसायन असतं. त्या काचेच्या भांड्याला हात लावल्यास जितक्या आत्मीयतेने समोरच्या व्यक्तीचे नाव घेतलं जातं तितक्याच वेगानं ते रसायन वरच्या भागाकडे फेकलं जातं. ते फेकण्याचा वेग जितका जास्त तितकं जास्त प्रेम त्या व्यक्तीमध्ये आहे असं समजलं जातं. या यंत्राची मागणी आता खूप वाढली आहे. अर्थात हे लव्ह मीटर केवळ कॉलेज लव्ह बर्डसाठीच नाही बरं का, तुमची पत्नीही तुमच्या प्रेमाचं मोजमाप करू शकते. त्यामुळे सावधान, इकडे तिकडे पाहूच नका. शेजारीन कितीही सुंदर असली तरी तिच्याकडे अजिबात बघू नका. फक्त आणि फक्त तुमच्या पार्टनरचाच विचार करा. नाहीतर यंदाच्या व्हॅलेंटाईन डेला हे लव्ह मीटर तुमच्या डोक्याचा ताप वाढवू शकतं. Bureau report, Saprem Marathi.